सोलापूर महानगरपालिकेमध्ये साने गुरुजी यांची जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त 11 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना साने गुरुजी लिखित श्यामची आई हे पुस्तक भेट देण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं कौन्सिल हॉल इथं साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात साने गुरुजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केलं. यावेळी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. साने गुरुजी यांनी लिहिलेलं श्यामची आई हे पुस्तक मूल्य शिक्षणाचं भांडार आहे. यावेळी कार्यक्रमाचे आभार सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी मानले. या कार्यक्रमास नगर सचिव प्रवीण दंतकाळे, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, महेश क्षीरसागर, नंदकुमार जगधनी, कामगार कल्याण ओम प्रकाश वाघमारे, करसंकलन प्रमुख युवराज गाडेकर, सामान्य प्रशासन विभागाचे रजाक पेंढारी, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे तसंच अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.